फायनली मंडळी, आपण थोडंसं प्रवास केलो आणि लगेच येऊन पोहोचलो. एक 5-6 मिनिटातच आम्ही येऊन पोहोचलो आणि करेक्ट आपणाक समोरच या साईडला जाऊचा आतमध्ये. मेन रोड असा जो की घावनळ्याक जाता, आपलो तुळसुली घावनळे रोड. आणि इकडे बघू शकताय, हां, बामणादेवी, सॉरी, बामणादेवी रोड. इकडे गेल्यानंतर बघू शकताय श्री संत बाळूमामा देवालय आणि आध्यात्मिक नगरी. ॲड्रेस याच्यावरती असा, तुळसुली बुडक्याची वाडी, जसं की बोललेलं आहे. तर जाऊया आतमध्ये, या साईडला जाऊचा. आणि आज आपल्यासाठी आई अजून थोडी डिफरंट फळं घेऊन इलेली असत. तुमच्याकडे फळं मिळतात काय नाही, मिळत असतली तर.
आम्ही पहिल्यांदाच बघतो. त्याचं नाव काय? आणि गोंधळ असं झालं का, त्यांच्या घरात माणूस आहे कोण नाही करणारा, आजी एकच सगळा करूचा लागतं. सुरी एक नाही धार दुसरी.
दुसरी दे, दुसरी दे धारवाली.
लागतली आई बघ. आई ती धार.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग चालू झालेलो करेक्ट दुपारी 3:15 झालेले असत. आणि आजचा थंबनेल आणि टायटल जर तुम्ही बघितलात तर आपण दर्शनासाठी चाललो बाळूमामांच्या आणि आमच्याच इकडे देवस्थान असा आणि नवीनच झालेला असा. तर माका वाटतं सिंधुदुर्गात पहिलाच असतला, होय ना आई? हा, तर कशा प्रकारे आता तिकडे असा, आम्ही तिकडे जातो. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच असा आणि आमच्या घरापासून एकदम जवळ असा, आमच्या मामाच्या गावात बुडक्याच्या वाडी. तर तुळसुली मामाचा गाव, तर मामाच्या घरापासून एकदम जवळ असा. तर आई म्हणाली आज जाऊया आणि येऊया.
जाऊन कारण पादुका
लोक लांब लांब वरनं पाया पड्या घेतात आणि आम्ही एवढं घर आमचं जवळ हा. एक 4 किलोमीटर असतं, 3-4 किलोमीटर.
जाऊक मिळाक नाही म्हटलं जाऊनच येऊया.
जाऊक मिळाक नाही तर आज म्हटलं जाऊया. आणि आई आणि मी जातो.
आणि आम्ही कधी जाताना असं आधी ठरवलं नाही, अचानक वाटलं मनात तिला काय जायचं, तर आज आता म्हटलं चल जाऊनच येऊया, वेळ होतो.
तर आई परत संध्याकाळी आजी घेऊन डॉक्टरकडे जाऊची, तर त्याच्या अगोदर आपण जाऊया आणि पाया पडायला येऊया. आणि तुमच्यापर्यंत पण पोचात अजून कोणाक दर्शनासाठी जायचं असला नाहीतर लांब जायचं लागतं कोल्हापुराक नाही.
खूप लोकं येतात. आदमापूर.
हो, तर आम्ही तिकडे जाऊक नाही हो अजून, पण म्हटलं आता इकडे तरी जाऊया पटापट. आणि कसा काय असा तुमका पण बघूक मिळतला आमच्यासोबत आणि दर्शन पण घेऊक मिळतला. तर बाहेर पडूया.
4 वाजता आजी नेवचं.
चला चल, आई आणि मी दोघाच जातो आम्ही. आणि आम्ही दोघाच जातो, तर आम्ही टू व्हीलर घेऊन जातो. गाडी बाहेर काढूया. रिक्षा लावलेली आहे, त्याच्यामुळे अडचण.
फायनली मंडळी आपण थोडंसं प्रवास केलो आणि लगेच येऊन पोहोचलो. एक 5-6 मिनिटातच आम्ही येऊन पोहोचलो आणि करेक्ट आपणाक समोरच या साईडला जाऊचा आतमध्ये. मेन रोड असा जो की घावनळ्याक जाता, आपलो तुळसुली घावनळे रोड. आणि इकडे बघू शकताय, हां बामणादेवी, सॉरी बामणादेवी रोड.
बामणादेवी रोड.
इकडे गेल्यानंतर बघू शकताय श्री संत बाळूमामा देवालय आणि आध्यात्मिक नगरी. ॲड्रेस याच्यावरती असा तुळसुली बुडक्याची वाडी जसं की बोललेलं आहे.
तुळसुली बुडक्याची वाडी.
तर जाऊया आतमध्ये, या साईडला जाऊचा. चला पोहोचलो फायनली आपण आणि पहिला तर दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन.
नारायण.
नुसतं बरं वाटतं. हा, सगळे दुकाना बिकाना होय मा आज तरी काही बरोबर काय म्हणतो.
हो.
हा, सगळे दुकाना राखी ताजी लागते वाटतं.
हा.
अरे आपलं आम्ही आपलं बघतो आवडीला आमची माणसं म्हणा.
A few moments later.
मंडळी डायरेक्ट आता तुमका भेटते घराकडे.
तर आम्ही देवदर्शन घेऊन इलो.
देवदर्शन घेऊन इलो.
आता आजी एक डॉक्टरकडे नेवचा.
आजी एक डॉक्टरकडे नेवचा असल्यामुळे आम्ही घाई गडबडीत घराकडे इलेले असो
प्रसाद पण मिळालो.
आणि प्रसाद मिळालो.
काय पुरणपोळी दिव्याक मी काल सांगा होतंय पुरणपोळी करूया एक दिवस.
पुरणपोळीचा प्रसाद
तर नेमकी पुरणपोळीचाच प्रसाद मिळाला.
तुमका सुद्धा घ्या मस्त. आणि बरं झाला आम्ही जरा लेट गेलो, म्हणजे लवकर गेलो असतो तर आमका अजून पण लोक मिळाली असती, कारण दर्शनासाठी सकाळी भरपूर गर्दी होती.
दर सोमवारी गर्दी असता आणि महाप्रसाद असता
महाप्रसाद पण असता. सो तुम्ही नक्कीच जावा आणि दर्शन घ्यावा. सिंधुदुर्गात खय असा तर आपल्या बुडक्याची वाडी तुळसुली गावात.
आमच्या इथून 1.5 किलोमीटर मॅम.
हो आमच्या 2-1 किलोमीटर असं, 2-3 किलोमीटर.
मामाच्या थंय. आणि सोमवारी गेला महाप्रसाद मिळतो आणि अमावस्येक पण लोक येतात, गर्दी असतात
तर आम्ही थोड्या वेळ थंय बसलो आणि त्यानंतर इलो.
आणि मस्त वाटतं. मेन म्हणजे बसल्यानंतर ना एकदम शांत वातावरण वाटतं.
आणि अजून बराच काय काय पुढे होऊचा असा, ही सुरुवात असा एकदम हल्लीच माका वाटतं मागच्या महिन्यात नाही, मागच्या महिन्यात माका वाटतं स्थापना झाली ना.
नक्की जावा, दर्शन घ्या, कारण आपल्या काय आता कोल्हापुरात जाऊ त्या वेळात आदमापुरात जाऊ मिळणार नाही, शक्य होणार नाही, तर आपल्या खूप जवळ आहे.
आपल्या एकदम मस्त. त्यांची पुस्तिका आम्ही आणलो, ती पुस्तिकेमध्ये असं पुढे पुढे काय काय अजून होताला.
आणि दर आणि दर सोमवारी महाप्रसाद असतो, तर महाप्रसादाक जावा नक्कीच. आणि अमावस्येक पण जावा.
सो प्रसाद घेऊया. आई खरं तर 4 वाजता जाऊचा होता, पण आता झालो वेळ. आता डॉक्टर मिळतले, डॉक्टर असतले. किती वाजेपर्यंत असतले डॉक्टर आई?
8 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत असतं.
7 वाजेपर्यंत तर असतले. त्याच्यामुळे म्हटलं घाई घाई करीत दोघांकडे,
तुका 2 डॉक्टरांकडे न्यायचा. हा, एक डोळ्याच्या डॉक्टरांकडे आणि एक घरी डॉक्टरांकडे.
त्याच्यामुळे आम्ही घाई घाई करीत घरा गेलो. तरी प्रसाद घ्यावा.
चाललाय सोमते. आई आणि तर गेलेले असत म्हणजे कुडाक आणि मी आता खालच्या घराकडे कपडे वगैरे चेंज केले आणि गेले. आणि खूप दिवस आईचा चाललेला की बाळूमामांच्या दर्शनासाठी जाऊचा आम्हाला. आणि आईच्याच गावात म्हणजे माझो मामा थंयच रावता एकदम बाजूक, बोडक्याची वाडी, वाडीचा नाव हा तुळसुली गाव असा. तिकडेच मामाच्या घरापासून एकदम 2 मिनिटाच्या अंतरावरती, चालत म्हटलंच तर 5 मिनटं लागतली, गाडीने 1-2 मिनिटाच्या अंतरावरती. तर आणि मी पहिलो मराठी शाळेत तिकडेच होते शिकाक मामाकडेच, त्याच्यामुळे तिकडचे सगळे माझे मित्र वगैरे पण असत आजूबाजूक मंदिराच्या. खूप भारी वाटला, दर्शन घेऊन मिळालं नाही तर एवढे वर्षात चाललेला की जाऊचा जाऊचा आदमापुराक आणि तिकडे जाऊन दर्शन घेऊचा म्हणा. तर कसा जायचा काय ह्याचा प्लॅनिंग पण आता आमका हयसरच जाऊन दर्शन मिळाला. तर तुम्ही सुद्धा जर सिंधुदुर्गातनं बघत असाल किंवा सिंधुदुर्गात येत असाल तर अवश्य यावा नक्की आणि दर्शन घेऊन जावा. आणि आमचं घर पण वाटेत तर आमच्याकडे पण यावा. तर आता काय नाही, आता आई घेऊन पण वेळ असा भरपूर आणि आपला पण रीलचं एडिटिंग राहला, कारण आपण संध्याकाळी 5:30ला रील अपलोड करतो, ते आवाज पण जोडूचो व्हॉइस ओव्हर, सो ता करते. तर भेटते तुमका थोड्या वेळानंतर, तोपर्यंत बाय बाय. भेटते म्हणजे खूप वेळानंतर आणि आई आणि पण इल्लेले असत, पण आई आणि येऊ बरोच टाइम झालो. आता वाजलेत करेक्ट 7:45, 1-2 मिनटं राहिलेली आहेत. आणि आज आपल्यासाठी आई अजून थोडी डिफरंट फळं घेऊन इलेली असत. तुमच्याकडे फळं मिळतात काय नाही, मिळत असतली. तर
आम्ही पहिल्यांदाच बघतो. त्याचं नाव काय?
आई तर पहिल्यांदाच बघताय फळ कसा बघूया. मी एकदा आणलेलं आहे पोपटासाठी, पण लहान होती थोडी आणि वेगळी होती.
ती वेगळी होती.
असाच आणलेलं आहे ना
रतांब्यासारख्या.
रतांब्यासारख्याच.
त्यांना आलू बुखार.
हा,
ह्याचं नाव आलू बुखार.
फळाचं नाव काय?
आलू बुखार याचं नाव.
आलू बुखार. असं वाटतं याची डिश बिश असतात अशी हॉटेलात व्हेज. आलू बुखार आणि बोरा.
बोरा. संत्री.
हे धुवू गयो कसा लागता बघूया. आमका आणलं का पोपटाक आणलं?
दिव्या सुरी घे आणि धुवून दे एक फळ.
हा,
आंबो आणले तर दिव्यान कापल्यान, पण आंबे येऊक सुरुवात झाली बाजारात.
पिके एक कच्चे?
नाही, हिरवे तोतापुरी आंबे.
<laughs> कच्चे आंबे.
ही किती माहिती? पाव किलो 370 रुपये.
370 रुपये.
हो, पाव किलो वजन झाला यांचा.
एक दोन देऊ सांग.
मग सुरी घेऊन हो ना,
एक दोन दिली चव बघूया कशी आहे,
खाऊन तरी बघूया. मरण जाऊन नवीन फळ.
टेस्ट घेऊया. काय सांगणार आजी एक?
आजीच्या डोळ्यात इन्फेक्शन हा, शुगर वाढली आहे. शुगरचे गोळी दिले आणि आता ते गोळी जर 8 दिवसांनी कमी नाही झाली तर मग इन्सुलिन चालू करू बाय. आणि गोंधळ असं झालं का, त्यांच्या घरात माणूस आहे कोण नाही करणारा, आजी एकच सगळा करूचा लागता.
चल.
सुरी एक नाही धार दुसरी दिला
बाबू दुसरी दाखवलं लागतली आई बघ.
दुसरी दे, दुसरी दे धारवाली.
आई ती दार.
टोकान लावचे लागतं.
खायचा कसा डायरेक्ट? साल
साला सकडच असतं ना काय खा तू
काय माहिती, खाऊया. यावा म्हणजे
लाव.
हॅलो बरा यो आकारा.
गोड नाही हा. पचपचीत आहे.
हॅलो.
गोड नाही, आंबट खूप टाक.
दिवळ्या.
ना.
काय?
असा म्हणजे आवडीन खाऊ काय असा नाही वाटायचा ना. आपण बाकीची फळं कशी असं एकदा खाल्यानंतर दुसरं तुकडं खायसारखं वाटतं.
कोणी कोणी ह्या फळ खालात कमेंट करून सांगा.
तसं वाटायचं नाही, कारण चव नाही.
खाऊया. साला सकटच खाऊचा वाटता.
पाणी सारख्या लागता, थोडासा साल आंबट लागता.
सालाची चव थोडीशी वेगळी आहे.
असा बघल्यानंतर खाऊची इच्छा जातली.
सफरचंदारखे दिसता ह्या बघ ना.
पण ता कापून खाल्यानंतर खाताना इच्छा जाऊची नाही परत खाऊ.
थोडी वेगळी आहे.
अजून द्राक्ष पण होती अशी काळी, पण ती पाणी सारखी.
कळली. तीच आणलेली की का मी मागे? लालसर कशी जरा होय मा ट्रान्सपरंट दिसतात, तीच आणलेली वाटतं मी.
द्राक्ष आणलेलं असते.
ह्या फळ पहिल्यांदाच आलू बुखार. नवीन फळ तरी ट्राय करूक गावला.
आजीने ह्या घेतल्या, ड्रॅगन फ्रूट घेतल्या.
घेतल्या.
200 रुपये किलो. तीनच येत, म्हणजे जास्त येईल एक्स्ट्रा, 250 रुपयाची तीन येईल.
काही काय म्हणजे ड्रॅगन फ्रूट स्वस्त असत, म्हणजे बेळगावच्या तडे त्यासाठी, कोल्हापूर साईडीक नाही त्या साईड ना.
पण आमच्याकडे खूप महाग आहे, 200 रुपये किलो.
आमच्याकडे महाग असत. तुमच्याकडे काय रेट असा? 200 रुपये किलो गावली. तुमच्याकडे काय रेट असा कमेंट करून सांगा. मस्त मला याक फळ आम्ही वेगळा ट्राय केलो आज आणि अजून एक म्हणजे दर्शन घेतलो होता तर भारीच झाला. आणि त्यांचा पॅम्पलेट असा तर वाचूकच विसरलेलो. नुकतीच सुरुवात झालेली आहे, पुढे काय काय होऊचं आता तुमका दाखवते. या साईड आहे बघ, ही फ्रंट साईड आहे.
प्रोजेक्ट खूप मोठा.
फ्रंट साईड त्या साईड काय ते बघ, ही बघ, हे बघ, इकडे सगळं लिहिलेला बघू शकताय.
हो, हीच.
संत बाळूमामांचे भव्य दिव्य मंदिर, गुरुकुल पद्धतीची शाळा, गोशाळा तथा गोमाताश्रम, नक्षत्र बाग तथा बोटॅनिकल गार्डन, आनंदाश्रम, ध्यानगृह, योग शिक्षण, निसर्गोपचार केंद्र. जागा खूप मोठी असा एरिया. आम्ही तर दर्शन घेऊन येलो, तुम्ही सुद्धा जावा आणि खूप मोठा होताला काही वर्षात.
हे बघा, असं काय काय संकल्पना असत त्यांची. आमका तर मस्त, आम्ही कधी जाऊ शकतो, एकदम जवळ.
आणि जाताना शक्यतो एक तर सोमवारची जावा, महाप्रसाद असता
हे बघा इकडे मॅप असा, हे बघा कसा जायचा काय सगळा दिलेला आहे,
आणि अमावास्येक.
इझिली फाइंड आउट करू शकताय. आणि इकडे बघा ॲड्रेस वगैरे सगळा, तुमका टेन्शन नाही कोणाक ॲड्रेस परत विचारता कोण नाही कोणतरी असा. घेतलं होता बरा झाला, माहिती तरी पोच झाली. काय दी आज आपल्या चाय सोबत काय असा? मस्का पाव, चकली फेवरेट, हे ठेवून दे.
नानके खजुरा.
खजुरा नानकेडा कोणी आणली?
माका तसंच वाटत चॉकलेटी कलर.
चिवडो होतो बाप्पा, चिवडो का जरा
त्याच्यावरती आहे बघा स्टँड.
खटाक फोडो.
ठीक आली.
आई नाही ना आई,
येता फोनवर बोलता. हे घे.
एक प्लेट आणू सांगू एक.
बाबूक सांग.
बाबू चाय नको,
याच्यातच घे चल.
येदी प्लेट.
तू का जावी तसं पण आता. सायटीक घे.
यदा प्लेटमध्ये कोण घेता मंडळी?
तू चहा पिऊ चल ये.
असं बुडवक गेला ना का साईडीक पडता सगळा, त्याच्यामुळे प्लेट असली का बरं पडता. मी कपच आतमध्ये ठेवतोय. जेवण झाला रेडी. जेव्हा मंडळी चाय पिऊ मस्त. आज आपलं ब्लॉग चाय सोबत संपवूया. या.